नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील एक धक्कादायक बातमी समोर येते आणि दुसरी धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे अमरावती येथून, विदर्भातील अमरावती येथून बच्चू कडू हे नाव ज्यांना माहिती नाही असा एकही महाराष्ट्रामध्ये व्यक्ती आढळून येणार नाही किंवा बच्चू कडू हे नाव आणि त्यांचं कार्य माहिती नाही असा एकही व्यक्ती समोर येणार नाही. असे असणारे शेतकऱ्याचे कैवारी बच्चू कडू, ज्यांनी की विधान भवनामध्ये प्रत्येक क्षणाला शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्याचे कैवारी म्हणायला हरकत नाही असे असणारे बच्चू कडू यांच्या भेटीला देखील मनोजदादा जरांगे पाटील पोहोचले आहेत. बच्चू भाऊंचं कार्य आणि बच्चू भाऊंनी आज अमरावती येथून जाहीर काय केलेलं आहे आणि सतरामध्ये कोणते मांडलेले आहेत आणि त्यांच्या तब्येतीला नेमकं आज झालेलं काय आहे, डॉक्टरांनी रिपोर्ट काय दिलेला आहे, त्यांची प्रकृती आज खालावलेली आहे आणि चिंताजनक देखील सांगण्यात आलेली आहे. संपूर्ण काही रिपोर्ट आणि जरांगे पाटलांनी जे स्टेटमेंट आज बाहेर दिलेली आहे ती सुद्धा महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये चालना देणारे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अडचणीमध्ये देखील वाढ होणार आहे. या दोन्ही घटना आपण आज या आपल्या चॅनलमध्ये न्यूजमध्ये पाहणार आहोत. मनोजदादा जरांगे पाटील ज्या वेळेला अमरावती येथे पोहोचले, कारण बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं आणि चार दिवसापासून बच्चू कडू हे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, त्यामुळे त्यांची तब्येत, त्यांची प्रकृती ही चिंताजनक सांगण्यात आलेली आहे. त्यांचा बीपी, शुगर सगळे लो झालेले आहेत आणि प्रकृतीमध्ये त्यांच्या बहुत खूप काही ढासळ झालेली आपण पाहतोय, त्यांची प्रकृती ढासळलेली आहे. त्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटील अमरावतीला बच्चू कडूंच्या भेटीला पोहोचले आणि बच्चू कडू यांची भेट घेतल्यानंतर तेथे मार्गदर्शन करत असताना त्यांनी स्टेटमेंट केलं की मी कमजोर आहे, माझ्यामध्ये ताकद नाही, मला दगड घेऊन मारता येत नाहीत, परंतु मी कचाकच घोडे लावत असतोय. तुमचं बरं भाऊ. बच्चू भाऊ कडू यांना जरांगे पाटील बोलत असताना म्हणले की तुमचं बरं आहे, तुम्हाला राग अनावर झाला की तुम्ही माईक उचल हान, जे हातात पडेल त्यांना हाणतात, तुमचा स्वभाव चांगला आहे, तुम्ही शेतकऱ्यासाठी जीव, स्वतःचा जीव पणाला लावलाय आणि स्वतः जीव धोक्यात घालून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना आज न्याय देण्यासाठी आज अन्नत्याग उपोषण करत आहात. आपण दोघेही समाजासाठी झटतो, समाजासाठी बर्बाद व्हायला तयार आहोत, परंतु आपल्याला सपोर्ट मिळणं महत्वाचं आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना विनंती देखील केली की तुमच्यासाठी, तुमच्या कर्जमाफीसाठी, तुमच्या लेकराबाळांच्या हितासाठी, तुमच्या मालाला भाव मिळण्यासाठी, रोजगार असतील, शेतकरी असतील, यांचे सतरा मुद्दे घेऊन बच्चू भाऊ कडू हे आज उपोषणाला बसलेले आहेत. तब्बल चार दिवस झाले आणि उपोषण केल्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड झालेली आहे, प्रकृती खालावलेली आहे, ढासळली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की येणाऱ्या अल्टिमेटमध्ये दोन दिवसामध्ये तुम्ही अल्टिमेट द्या आणि त्या अल्टिमेटमध्ये जर काही काम नाही झालं तर संपूर्ण महाराष्ट्र बंद पाडण्याची ताकद या मनोज जरांगे पाटलामध्ये आहे. फक्त तुम्ही सांगा, आदेश द्या, महाराष्ट्र बंद पाडण्याची ताकद आहे. आपण हे मुद्दे संपूर्ण मार्गी लागल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट केलं. आणि पुढे बोलत असताना बरेचसे काही मुद्दे मांडलेले आहेत आणि त्यावरून बच्चू कडू आणि घटनास्थळी संपूर्ण जमलेले हसले देखील, परंतु विषय गंभीर असल्यामुळे सर्वांनी आटोक्यात घेतलं आणि जरांगे पाटलांनी संपूर्ण फुल सपोर्ट बच्चू भाऊ कडू यांना दिलेला आहे. लक्ष्मण हाके देखील येऊन गेले. तेथे धर्म, जात, पात, पक्ष न मानता सर्वांनी हजेरी लावलेली आहे, सर्वांनी तिथे उपस्थिती लावलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये उग्र उग्र रूप हे अन्नत्याग उपोषणाने घेतलेलं आहे. बच्चू भाऊ कडू यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्र आज पेटून उठलेला आहे आणि मुंबई येथे देखील उपोषण करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून जी काही परिस्थिती येईल ती आपल्यासमोर येणारच आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आता दुसरी जी घटनास्थळी धक्कादायक बातमी अशी आहे की बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील परळी तालुक्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग ते म्हणजे श्री क्षेत्र वैद्यनाथ मंदिर. वैद्यनाथाची जमीन दहा एकर एकवीस गुंठे जमीन असणारी चांदापूर रोडवर अतिक्रमण झाल्यामुळे ती जमिनीचा निकाल दोन हजार सोळा रोजी लागलेला आहे. वैद्यनाथ ट्रस्टच्या नामे आहे, परंतु नामे असून देखील औरंगाबाद असेल, अंबाजोगाई असेल, दिवाणी न्यायालयातून निकाल दिलेला असून संपूर्ण कागदपत्रे असताना देखील त्या जागेमध्ये रिकामी जागा करण्यात आलेली नाही, त्याची विल्हेवाट लावण्यात आलेली नाही. भाविक भक्तांसाठी काही ना काहीतरी तिथे करायला पाहिजे, परंतु ते देखील करण्यात आले नाही. तेथे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. नामी जमीन नसताना, मंदिरची जमीन असताना अतिक्रमण जमीन करण्यात आलेली आहे आणि ती ज्यांनी केलेली आहे त्यामध्ये अनेक खुलासे होऊ शकतात आणि ते अतिक्रमण करण्याचं धाडस का करत आहेत, कारण त्यांच्यावरती कोणता राजकीय हात वरदहस्त आहे का हे देखील येणाऱ्या काळामध्ये उघड होईल. त्यामध्ये अनेक नावे जर गोपनीय उघड झाली तर अजून परळीमध्ये गदारोळ होईल. त्यामुळे आज वैद्यनाथ मंदिरचे जे पुजारी आहेत त्यांनी आज चांदापूर रोडवरील अतिक्रमण हटवण्यासाठी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि अतिक्रमण हटवलं पाहिजे म्हणून तहसील कार्यालयाला देखील निवेदन दिलेलं आहे. यावर लवकरच निकाल लाग लागण्याची शक्यता वर्तवली जाते, परंतु अजूनही कुणी त्यांच्या भेटीला गेलेलं नसल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय वैद्यनाथ मंदिरच्या पुजाऱ्यांतर्फे. तर यामध्ये ही जर घटना आणि हे जर उपोषण सातत्याने चालत राहिले तर येणाऱ्या काळामध्ये नवीन गौप्यस्फोट होऊ शकतात आणि यामध्ये बरेचसे नावं अजून उघड होऊ शकतात असं देखील चर्चांद्वारे नेटकऱ्यांद्वारे माहिती मिळत आहे आपल्याला. त्यामुळे यामध्ये रौद्ररूप मिळण्याची शक्यता देखील दिसते. परळीतील ही आज सुरू झालेली चर्चा आहे अतिक्रमणाची. यावर सातत्य चाललं तर अजून काही धक्कादायक खुलासे होऊ शकतात. या दोन्हीही घटनांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी बच्चू भाऊ कडू यांच्या भेटीला गेलेले आहेत. तेथील संपूर्ण रिपोर्ट आणि परळी तालुक्यातील अतिक्रमणा विरुद्ध हटाव विरुद्ध पुजाऱ्यांनी केले या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा नवीन ताज्या घडामोडी. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये दर्शवा. भेटूया पुढील अशाच ताज्या घडामोडीसोबत. धन्यवाद.